खूर तडका भारी बसला, पण असं चिकन घाण केलं. हॅलो गाईज, मी Neeta Patil, cook with Neeta या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. खूप दिवसातून आली. चला, मी आज बनवणार एक, मी आणले खूर. मी बनवणार आहेत खुरांचा रस्सा आणि भाजी पण. तर तुम्हाला दाखवते. आधी मी बनवून घेते रस्सा. त्यासाठी लागणारं साहित्य, साहित्य तर काहीच नाही. एका कुकरमध्ये खूर टाकते, चारच पाय घेतलेत. त्यात टाकते पाणी, थोडं पाणी टाकते. त्यात टाकते हळद, मीठ घालते. पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर खोलते. याचा रस्सा आला. आता त्यासाठी लागणारे साहित्य काली मिरी, लसूण, कढीपत्ता. ना याच्या पुढचं मम्मी बनवेल, मम्मीला सांगितलं बनवायला रस्सा काढायला. मिरी घेतले
तेव्हा अंदाजन घेतलं.
आणि लसूण.
कढीपत्ता का जास्त पण नाही घ्यायचे, गरमीचा टाईम आहे ना. थंडीला जास्त लसूण चालते, लसूण मिरी थंडीला जास्त चालते, गरमाईच्या ह्याच्यात कमी टाकायचं.
कढीपत्ता नव्हता, झाडावरून फ्रेश कढीपत्ता घेऊन आलो.
तो पण घालते फोडणी कडे नंगरी.
आता तूप टाकतं
तू सांग. आता मम्मी फोडणी घालते याला तुपाची. मम्मी टाक तू.
टाकायचं ज्याचे त्याच्या अंदाजात मी टाकलं. हे बघ ती पेस्ट केलेली
ना त्यात टाकलं मिरी, लसूण न कढीपत्ता.
तर राहून दे. मस्त याचा तडका दिला तुझं.
म्हणजे तडका भारी बसला, किचन घाण केला,
खावाचं तर साफ करायला लागेल, मेहनत करायला लागेल. मस्त पैकी चटका बसले, मस्त तडका बसले, भारी लागेल आता. नंतर खाताना दाखवू कसा आहे तो टेस्ट, आम्हीच सांगू. तुम्हाला काही टेस्ट भेटणार नाही, फक्त तुम्हाला बघायला भेटेल.
भारी वासेला.
वास बघ, वासावच समज. दाखव उकली आता, दाखव दाखव चल दाखव. हे बघ कसं असेल पाया सूप ते तुम्हीच बघा. सांग तू माझ्या बरोबर काय चाललंय. दाखव आता, दाखव. बघ असा असतो तो पाया सूप. देखो पाया सूप कसं दिसते ते पण सांगा, लागते ते टेस्ट आम्ही सांगू, पण कसं दिसते ते सांगा कमेंट करून.
तर रेडी झाले आपल्या पाया सूपचे व्हिडिओ. माझ्या मम्मीने बनवलेली रेस, म्हणजे मम्मीच्या पद्धतीने मम्मी अशी बनवते. कशी वाटली? एकदम साधी होती, एकदम सोपी होती. कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. आणि आताच मम्मीचं नवीन चॅनल काढलं आहे, त्याच्यावर पहिलाच सॉन्ग टाकलं आहे गावदेवी आईचा, गावदेवीचा. तुम्ही जाऊन नक्की बघा, अक्का साहेब म्हणून. मी त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकते. ज्यांनी गाणी बघितलं नसेल त्यांनी बघी नक्की बघा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकले, थोडं मला सपोर्ट करा. Thank you.